वजन कमी करताना आपण किती कॅलरी घेतोय आणि किती कॅलरी बर्न करतोय आणि आपल्याला किती कॅलरीची गरज आहे ह्यानुसार आपलं वजन वाढायचं किंवा कमी व्हायचं राहतं. आता प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते. एखाद्याला कष्टाचं काम असतं, त्यांनी किती जरी खाल्लं तरी त्यांचं वजन वाढू शकत नाही, कारण त्याच्या तेवढ्या कॅलरी ते बर्न करतात. पण ज्यांची बसून कामं आहेत तर त्यांनी वजन कसं कमी करायचं, कामं तर आहेत पण ते एका जागेला बसून असतात, त्यामुळं वजन कमी करायला अगदी कमी कॅलरीजचं पण तुम्ही टेस्टी रेसिपी अगदी दिवसभरात आपलं सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण हे तिन्ही वेगळेचं जेवण आहेत, म्हणजे नाश्ता जेवण, तर हे तुम्ही हेल्दी खाऊन आणि त्यासोबत टेस्टीसुद्धा. आता प्रत्येकाला काही काही लोक असे आहेत की त्यांना भाकरी अजिबातच आवडत नाही, तर भाकरी न खाता तुम्ही अशा रेसिपी ट्राय केल्या ना, करायलासुद्धा ह्या सोप्या आहेत आणि आपल्यामुळं आपल्या घरातलीसुद्धा हेल्दी पदार्थ खातील, मुलं असतील किंवा घरची सगळे असतील, तर याचा फायदा सगळ्यालाच होणार आहे. तर दिवसभरात तुम्ही असं कमी कॅलरीचं, आता समजा आपल्याला दिवसाला एक सतराशे अठराशे किंवा दोन हजार कॅलरीपर्यंतची गरज असते आणि आपण जर एक बाराशे तेराशे किंवा एक चौदाशे कॅलरीपर्यंतचं जेवण घेतलं, म्हणजे पूर्ण दिवसभरातलं, की तेवढ्या कॅलरी इंटेक केल्या तर मग आपल्याला वजन कमी व्हायला मदत होते. वरनं व्यायाम तर गरजेचाच आहे. आता सकाळची सुरुवात तुम्ही जिरा पाणी, मेथी पाणी किंवा बडीशेप, ओवा असं कोणतंही पाणी घ्या, त्यानं एक ग्लास किंवा कोमट पाणी दोन ग्लास तुम्हाला शक्य असेल तर घ्या. आणि आपल्याला सकाळी दहा वाजेपर्यंत आपलं एक लिटर पाणी कंप्लीट झालं पाहिजे. वजन कमी करताना ते पण महत्त्वाचं राहतं. तर ग्रीन टी घ्या. ग्रीन टी तुम्ही जेवणानंतर म्हणजे जेवणानंतर आपल्याला दोन वेळा घ्यायच्याच आहेत, त्यामुळे सकाळचं तुम्ही मेथीचं पाणी आपल्याला वजन कमी करण्यासाठी फार मदत करतं. तर तुम्ही सकाळच्या वेळेला मेथीचं पाणी, रात्री मेथी पाण्यात भिजत घालायचे आणि ते पाणी आपल्याला सकाळी गरम करून घ्यायचं आहे. नंतर आता नाश्त्यामध्ये ना तुम्ही भिजवलेले बदाम, मनुका असं थोडंफार ड्रायफ्रूट असेल ना तर ते तुम्ही खाऊ शकता. आणि त्यासोबत आपल्याला नाश्ता हा सकाळ तुम्ही आठ ते नऊ ह्या वेळेत, म्हणजे नऊ वाजता शक्य झालं तर ठीक आहे, तोपर्यंत करा, नऊपर्यंत तरी नाश्ता करावा म्हणतात. तर नाश्त्यामध्ये नाही तर मी बीट शिल्लक होते त्यामुळं आज सगळं बीटचंच बनवलं आहे. पालक पण भरपूर होते आणि बीट पण होता, त्यामुळं बीट पालक यामध्ये गा गाजर पण खिसून टाकलं आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आणि लसूण. आता ह्याची रेसिपी पी मग तुम्हाला पुढे मी शेअर करेनच. तर हे सगळ्या भाज्या तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या आहेत त्या मिक्स करायच्या. यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ आणि थोडंसं ओट्स बारीक करून टाकलेले आहेत, त्यामुळं हे तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये एक दोन तुम्हाला भूक आहे तेवढं खाऊ शकता. आणि त्यासोबत दही एक चार ते पाच चमचे एवढं आपल्याला दही घ्यायचं आहे. आता यामध्ये सगळ्या भाज्या गेल्या, प्लस तुम्ही पोटभरीचा नाश्तासुद्धा होतो, आपल्याला नंतर लवकर भूक लागत नाही आणि सारखं सारखं काहीतरी खाण्याचं क्रेविंग होतं ना ते सुद्धा होत नाही.
तर सकाळचा नाश्ता असा आपल्याला हेल्दी करायचा आहे. तर तुम्हाला रोज मी वेगवेगळ्या रेसिपी शेअर करेन, असं पण मी तुमच्यासोबत रेसिपीज शेअर करत असते. तर म्हटलं चला हेल्दी रेसिपी पण होतील आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांना फायदासुद्धा होईल. आता ज्यांना चहा सुटत नाही ना त्यांच्यासाठी सांगते की आता कपात मी थोडीशी अगदी किंचितशी कॉफी घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आहे आणि साय काढलेलं जितकं पातळ दूध असेल तेवढं घ्यायचं आहे आपल्याला. साईचा वापर यामध्ये कमीत कमी होईल किंवा कमी कॅलरीचं जेवढं दूध असेल, टोन मिल्क वगैरे एक दोन चार वेळा साय काढली असेल ना तसं दूध घ्यायचं आहे. आता तुम्ही कॉफी नाही मिक्स केली ना, नुसतं गरम आता ग प्लेन दूध पिऊ शकत असाल ना, अर्धा कप हे तुम्ही नाश्त्यानंतर अर्धा तासानं घ्यायचं आहे. तर ज्यांना क्रेविंग होते, चहा सुटत नाही, त्यांच्यासाठी तो ऑप्शन आहे. तर सकाळचा नाश्ता नऊला केला की परत तुम्हाला अकरा वाजेपर्यंत हलकी भूक लागते. तर त्यावेळेला तुम्हाला ना अकरा वाजता परत एकदा ना एखादं फळ कोणतं पण, आता वजन कमी करताय म्हटल्यानंतर केळ शक्यतो टाळा. केळ सोडून तुम्ही संत्री असेल, पेरू असेल, पपई असेल अशी फळं घेऊ शकता. पपई, पेरू वेट लॉसमध्ये तुम्हाला मदत करतो किंवा संत्रीसुद्धा कमी कॅलरीज राहतात आणि आपल्याला नंतर दुपारची भूक आहे ना ती एकदम जास्त लागत नाही, त्यामुळं कमी भूक लागली की आपण एक्स्ट्राचं खाणं टाळतो. त्यामुळं अकरा वाजता ते फळ खायचं कोणतंही एक आणि अर्ध्या तासानं परत एक ग्रीन टी तुम्हाला घ्यायची आहे. आणि नंतर दुपारच्या जेवणामध्ये आता दुपारच्या जेवणात आपल्याला एक चपाती तुम्ही किंवा भाकरी तुमची खायची इच्छा असेल तर भाकरी करा, नसेल ज्यांना भाकरीच आवडत नाही त्यांच्यासाठी चपातीसुद्धा तुम्ही खाऊ शकता दुपारच्या जेवणामध्ये. तर एकच चपाती आपल्याला घ्यायची आहे, ती पण रोटी करायची आहे. आणि ज्या काही भाज्या बनवतोय आपण ना त्या अगदी कमी तेलात जितकं तुम्हाला शक्य आहे तेवढं. आता मी हे सगळ्यांसाठीच घरच्यांसाठी बनवते, त्यामुळं तेल आहे थोडंसं आहे, पण डाळीला कसं आपल्याला कमी तेल जरी असलं तर आपण करू शकतो. थोडंसं पाणी टाकत पण आपण कांदा वगैरे भाजून घेतला ना तरी चालतं. आता कॅलरीयुक्त आपण खायचं म्हटलं तर ना कॅलरीचा विचार करून तर आपल्याला तेलाचा, मिठाचा, गोड तर आपण बंदच करतोय, पण बाकीच्या आपण प्रत्येक गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागतो. तर इथं पण पालक मी घेतलेला आहे, भरपूर व्हेजिटेबल तुम्ही यामध्ये डाळीमध्ये पण टाकू शकता. अगदी किंचितसा गूळ टाकलाय मी. आणि डाळी म्हणाल तर मिक्स डाळी घेतलेल्या आहेत सगळ्या प्रकारच्या, आणि त्यांना एक दोन तास मी सकाळीच भिजत ठेवलेला दुप जेव म्हणजे स्वयंपाकाच्या अगोदर. डाळ भिजवून टाकल्यानंतर ना त्या डाळीनं आपल्याला म्हणजे ज्यांना पित्ताचा वगैरे त्रास होतो ना ते कमी व्हायला मदत करतं. त्यामुळं अशा पद्धतीने डाळी भिजवून आणि शिजतातसुद्धा लवकर. आता डायरेक्ट हे मी कुकरला शिजवते. अगोदर तुम्ही डाळी शिजवून घेतल्यानंतर फोडणी दिली तरी चालते, पण तेलाचा वापर कमीत कमी, जिथं शक्य आहे तिथं तुम्ही तुपाचा वापर करा, तो पण कमीच. आणि छान अशी ही डाळ अशी पाण्यासारखी आपल्याला करायची नाही, कारण दुपारच्या जेवणात एकच भाजी असेल तर, आणि ती पण मग तुम्ही डाळ घेतली ना व्यवस्थित एक वाटी घट्ट अशी, तर तुम्हाला भरपूर सगळं प्रोटीन यामध्ये भाज्या आहेत, त्यामुळं पोटभरीचं सुद्धा होतं. आणि एखादी सुकी भाजी घ्यायची झाली तर ना ती कमी तेलाची असू द्यात. आता मी चपात्या माझ्या चालू आहेत करायच्या, त्यातलीच मग मी एक सगळ्यांसाठी चपात्या केल्या, मग आपल्यासाठी आपण त्यातनंच एखादी रोटी करू शकतो. आता जे सगळ्यांसाठीच बनवतोय त्यातनंच आपल्याला ऑप्शन शोधायचे आहेत की आपण त्यातून काय खाऊ शकतो. आणि एवढी आता थोडीशी मोठीच रोटी आहे, कारण दुपारी एक रोटी आपण एवढी खाल्ली तर मग पोट भरतं, कारण सकाळचा नाश्ता व्यवस्थित केलेला असतो, त्यामुळे दुपारी एवढी भूक नाही लागत. तर एक ते दोन वाजेपर्यंत तुम्हाला जेवण करायचं आहे. आपण न नऊ वाजता नाश्ता केला, अकरा वाजता एखादं फ्रूट खाल्लं आणि मग आपल्याला एक वाजेपर्यंत तशी तर भूक लागत नाही, एक नंतरच भूक लागायला सुरुवात होते. मग एक ते दोन, दोन अडीचपर्यंत जेवण व्हायला पाहिजे. आणि हे तुम्ही चावून व्यवस्थित बारीक व्यवस्थित खाल्लं. आता बत्तीस बार फॉर्म्युला पण सगळ्याला माहीत आहे, त्याने पण आपल्याला वजन कमी करायला मदत होते आणि खूप जणांचं झालेलं सुद्धा आहे. पण बऱ्याच जणांना ते बत्तीस वेळा चावणं होत नाही, पण जे काय खाताय ते अगदी थो बारीक चावून खावा थोडासा वेळ देऊन, त्यामुळं आपलं कमी जेवणात पोट भरतं. आणि पोर्शन कंट्रोल हे पण फार महत्त्वाचं राहतं आपण ज्यावेळी वजन कमी करतो. तर इथं एक दोन ते तीन चमचे एवढं दही घ्यायचं आहे आणि त्याचं तुम्ही ताक घेऊ शकता. तर भरपूर सगळं प्रोटीन सॅलड आहे. तर दुपारचं जेवण आपल्याला असं करायचं आहे, एकच चपाती, त्यासोबत एक वाटी डाळ, एक ग्लास ताक आणि भाजी, पालेभाजी कोणतीही घरामध्ये केली असेल ती घेऊ शकता, पण ती तुम्ही कमी तेलात केलेली असावी. ते आता सुक्या भाज्याला थोडंसं तेलाचं प्रमाण होतं, मग तुम्ही ती टाळली तरी चालते आणि तुम्हाला खायची असेल तर ती मग तुम्ही अगदी कमी तेलामध्ये तुम्ही बनवून श घेऊ शकता. तर दुपारचं जेवण आपल्याला दोन अडीचपर्यंत झाल्यानंतर एका तासानं परत ग्रीन टी घ्यायची. अर्धा पाऊण तास तरी आपल्याला जाऊ द्यायचं आहे जेवल्यानंतर आणि मगच ग्रीन टी घ्यायची आहे. आणि जेवल्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही, जे पाणी पितोय ते आपण म्हणजे ग्रीन टी घेतली तर बरं पडतं, आपलं मेट मेटाबॉलिझम फास्ट होतं. आणि पाच वाजता परत तुम्हाला जर भूकच लागली तर आता परत पाच वाजता लागत नाही, पण लागली तर मूठभर फुटाणे आहेत, एका मुठीत बसतात किंवा मखाणे तेवढंच घ्यायचं आहे. त्यासोबत तुम्ही ब्लॅक कॉफी वगैरे घेऊ शकता तुम्हाला जर क्रेविंग झालं चहाचं वगैरे. आणि जर ज्याचा चहा सुटत नाही ना त्यांनी मग ना अगदी ब्लॅक टी करायचा आणि त्यामध्ये अगदी अर्धा चमचा एवढाच गूळ टाकायचा, गुळाची पावडर. तर क्रेविंग होत असेल तर तसा चहा पण तुम्ही घेऊ शकता. आणि हळूहळू म्हणजे प्रमाण कमी ठेवायचं, अर्ध्यापेक्षा कमी चहा केला तर त्यामध्ये थोडासा जरी गूळ टाकला तर तो मग गोड लागू शकतो, अगदी कप भरूनच घ्यायचं असं नाही. आणि इथं रात्रीच्या जेवणामध्ये आता मी सगळ्यांसाठीच थालीपीठं करते. तर बीट मला संपवायचं होतं, बीट आणते पण काय होतं असं सॅलड म्हणून गाजर काकडी खातात पण बीट कुणालाच आवडत नाही, त्यामुळे ते तसं राहतं. त्यामुळे हे संपवायचं होतं, त्यामुळे आज सगळ्या बीटच्याच रेसिपी करून ते बीट संपवून टाकलं. तर इथं भरपूर सगळा पालक, गाजर, बीट, कांदा, कोथिंबीर सगळं खिसून घ्यायचं. कोबी असेल तर तो पण टाकू शकता. जेवढ्या भाज्या तुम्हाला घरामध्ये आहेत तेवढ्या सगळ्या यामध्ये मिक्स करायच्या. अद्रक ल सॉरी लसूण आणि मिरचीचीच पेस्ट फक्त टाकलेले आणि त्यामध्ये तीळ टाकायचं, ओवा टाकलेला आहे आणि जिरा पावडर फक्त टाकलेले. इतर जास्त मसाले पण टाकायची गरज पडत नाही. आणि हे थालीपीठ ना एक एकदम छान होतं. पीठ म्हणाल तर ज्वारीचं पीठ आणि आपलं डाळीचं पीठ, बेसन पीठ टाकलेलं आहे. रात्री शक्यतो गव्हाचं पीठ टाळायचं आणि हे एकच थालीपीठ खाल्लं तर ना तुमचं पोट भरणार आहे. आणि तुम्हाला जर जास्त अजून भूक जर नाही झाली तर एखादं अर्धं वरून घ्या, पण रात्रीचं कसं एक ते दीड एवढंच खा. आपण दिवसभर खाल्लेलं असतं त्यामुळं रात्री जास्त तशी भूक लागत नाही, पण लागलं तरी तुम्हाला. आणि हे बारीक चावून खाल्लं ना तुम्हाला एक प एक थालीपीठ आहे ते भरपूर होतं. यामध्ये भरपूर सगळ्या भाज्या आहेत. बारीक चावून खाल्ल्यानंतर आपलं पोट नक्कीच भरणार आहे. यासोबत शेंगदाण्याची चटणी केली होती, सॉस वगैरे न घेता. आणि हे अगदी कमीत कमी तूप लावून आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तर अगदी कमी कॅलरीज यामधून जातात. मग रात्री फक्त एक थालीपीठ एवढं खाल्लं आणि त्यासोबत थोडीशी शेंगदाण्याची चटणी, ती पण अगदी नावापुरतीच घ्यायची आहे. किंवा घरात एखादी भाजी असेल, दुपारची डाळ असेल तर ती पण थोडीशी घेतली तरी चालते. तर अशा पद्धतीने रात्रीचं जेवण ना लवकर करायचं आहे, सातपर्यंत तरी लव जेवण आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि नंतर एका तासानं परत गरम पाणी प्यायचं आहे. रात्रीच्या जेवणानंतर ग्रीन टी वगैरे घ्यायची नाही, नाहीतर आपल्याला झोप आपली डिस्टर्ब होऊ शकते. आणि सॅलेड तुम्ही ठेवू शकता त्यासोबत रात्रीच्या जेवणासोबत पण, मग तुमचं तेवढ्यात पोट भरून जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही कमी कॅलरीज खाऊन वजन कमी करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही दिवसाचं रुटीन ठेवलं तर तुम्ही कमीत कमी म्हणजे एक बाराशे ते चौदाशे कॅलरीपर्यंतच जेवण म्हणजे जेवण नाश्ता सगळं तुमचं होऊन जातं. जास्तीचं पोर्शन कंट्रोल ठेवायचं आहे आपल्याला. भाजी पण झाली तर म्हणजे कमी प्रमाणात सगळंच ठेवायचं, चपाती भाजी किंवा जे पण खाता येते थोड्या प्रमाणात खायचं, चावून खायचं, व्यवस्थित पोट भरतं, तुम्हाला एक्स्ट्राचं क्रेविंग होत नाही. तर अशाच वेगवेगळ्या तुम्हाला वेट लॉसच्या रेसिपी आहेत. दिवसभरात कोणत्या गोष्टी घ्यायला पाहिजेत ते मी तुमच्यासोबत शेअर करेन, जेणेकरून जे वजन कमी करतात तर त्यांना मदत होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.